केदार जय विदर्भ पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मूळतः जय विदर्भ पार्टीची जी निर्मिती आहे ही बॅलेट पेपरमधून मतदानातून विदर्भ घेण्याची मदत होईल या हिशोबाने आम्ही निर्माण केलेली आहे. आंदोलन समितीने आतापर्यंत जे आंदोलनं केले त्या आंदोलनाची पावती म्हणून जय विदर्भ पार्टी हीची निर्मिती झालेली आहे. आमचे दहाही जागी लोकसभाचे सदस्य लढाईसाठी आम्ही त्यांना उत्तेजित केलेलं आहे, त्यांनी फॉर्म भरलेले आहे आणि यामागे एकच उद्देश, आमचा जो पैसा काही नाही आहे. तुम्ही जन मतदारांना आमचं नम्र निवेदन, हात जोडून प्रार्थना आहे का खरंच जर त्यांना आपली आपला विदर्भ स्वतंत्र करायचा असेल तर त्यांनी पैसेही द्यावे. एक नोट एक वोट ही आमची जी तरतूद आहे या तरतुदीने निवडणूक लढत आहे. यामागे आमचा एकच उद्देश आहे की स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी ज्या ज्या पक्षांनी म्हणजे बी जे पीनी तर आपल्या अजेंडामध्ये घेतला होता विदर्भ, त्यांनी भुवनेश्वरमध्ये ठराव घेतला बनवारीलाल पुरोहित यांच्या अध्यक्षतेखाली, पण त्यांनी तो त्याचे पालन केले नाही. तसेच काँग्रेसने पुष्कळसे ठराव घेतले, त्यांनी पालन केलेले नाही. पण आता गोट्यापेक्षा ईट मऊ म्हणून पहिला आपल्याला गोटात हलवा लागेल, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्याकरता आपल्या सगळ्यांनी आणि जनतेने यालाही माझी नम्र विनंती आहे की त्यांना खरंच विदर्भ पाहिजे हे आम्ही घरोघरी जाऊन पडताळलेलं आहे. पण जर त्यांनी यावेळेस हा ही संधी सोडली तर ही पुन्हा कधीही संधी येणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
लागलेली आहे आणि हे विसरून चुकलं आहे विदर्भाच्या जनतेला, म्हणून यांना आता यांचा रस्ता दाखवायचा, यांना लांबबंद करण्याकरता जय विदर्भ पार्टी पूर्ण तयारीने आहे. दहाही लोकसभेच्या सीटावर या सगळ्या आम्ही यांचा प्रचार, यांच्या विरोधात प्रचार करणार आहोत का बी जे पीला पाळा आणि यांना घरी बसवा. सोबतच चंद्रपूरला आम्ही जे सुधीर मुनगंटीवार आहे त्यांनी जे दिलेलं युवा जागर जे यात्रा काढली होती त्याचं सुद्धा पोस्टर तिथे एक लाखाच्या वर तर वाटणार आहोत आणि अशा प्रकारे जनतेला जागृत करणार.
याचा फायदा तुम्हाला म्हणजेच काँग्रेसला होणार नाही का?
नाही, याचा फायदा विदर्भाच्या जनतेला होईल, कारण विदर्भाच्या जनतेला विदर्भ पाहिजे. काँग्रेसला होणार नाही, कारण काँग्रेस आज रसातळाला चालली आहे आणि जय विदर्भ पार्टी हे समोर चुनावात आहे आणि अशा प्रकारे जय विदर्भ पार्टीला येणाऱ्या ह्या निवडणुका ज्या आहे ह्या निवडणुकासोबत येणाऱ्या निवडणुका त्याचा फायदा आहे. म्हणून आम्हाला काही काँग्रेस या बी जे पीला कोणताच फायदा होणार नाही, उलट बी जे पीला नुकसान होणार आहे आणि काँग्रेसच्या जागी जय विदर्भ पार्टी येणार.